ajit pawar यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवलं आहे. या यशानंतर अनेकांनी ajit pawar यांचं अभिनंदन केलं. ajit pawar यांचे माध्यम सल्लागार आणि डिझाईन बॉक्स या संस्थेचे सहसंस्थापक नरेश अरोरा यांनी देखील ajit pawar यांचं अभिनंदन केलं. यावेळी अरोरा यांनी ajit pawar यांच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढला. हा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. हा फोटो पाहून राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांनी नरेश अरोरांवर संताप व्यक्त केला आहे. मात्र यावरून अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही एकमेकांविरोधात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. ajit pawar आणि नरेश अरोरा यांचा फोटो व्हायरल झाल्यानंतर अमोल मिटकरी यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक पोस्ट केली होती. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की विधानसभा निवडणुकीतील विजय हे अजित पवारांच्या मेहनतीचं फळ आहे. गुलाबी रंगाची कोणतीही जादू नव्हती. दादांच्या खांद्यावर हात पाहून मनाला वेदना झाल्या, अशी पोस्ट अमोल मिटकरी यांनी केली होती. मात्र काही वेळाने त्यांनी ही पोस्ट आपल्या एक्स अकाउंटवरून डिलीट केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या गोष्टीची दखल घेत पक्षाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट केली. या पोस्टमध्ये म्हटलं आहे, अमोल मिटकरी यांचं डिझाईन बॉक्स संदर्भातील वक्तव्य ही त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे. त्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. डिझाईन बॉक्स टीमने विधानसभा निवडणुकीत पक्षासाठी अतिशय मोलाची भूमिका बजावली आहे आणि यापुढेही बजावत राहील यात काही शंका नाही. आता पक्षाने अशा प्रकारे भूमिका मांडल्यानंतर शांत बसतील ते अमोल मिटकरी कसले? मग त्यांनी आणखी एक एक्स अकाउंटवरून पोस्ट केली. त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की हे पण तुम्ही आम्हाला सांगणार का? मी जे वक्तव्य डिझाईन बॉक्स संदर्भात केलं ते वक्तव्य म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची प्रत्येकाचीच भावना आहे. आमचा साधा प्रश्न आहे, अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी केली? हा महाराष्ट्र आहे, चंदीगड नाही. चूक कबूल करा, अशी पोस्ट अमोल मिटकरी यांनी केली आहे आणि या पोस्टच्याच खाली त्यांनी सॅलरी सोल्जर असा हॅशटॅगही दिला आहे. दरम्यान एकीकडे महायुतीत मुख्यमंत्री पदावरून कुरबुर सुरू असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतर्गत धुसफूसही आता पाहायला मिळते.